नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज महाराष्ट्र C E T cell B M S, B H M S आणि बी यू एम एसचा पहिल्या राऊंडचे चॉईस फिलिंगचा शेवटचा दिवस आहे. त्यासाठी लास्ट रिमाइंडर देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलोय. वास्तविक चॉईस फिलिंग देत असताना सर्वांना मी सांगितलं की बाबा पहिला राऊंड असल्यामुळे फ्री एक्झिट असते, त्यामुळे जास्तीत जास्त चॉईस फिलिंग द्या, कमी देऊ नका. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने जो येणार आहे त्या संदर्भातल्या चॉईस फिलिंगच्या संदर्भातले काही महत्त्वाचे घटक आहेत की जे तुम्हाला मी या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चॉईस फिलिंग करण्याच्या अगोदर ज्यावेळेस आपण ओपनिंग करतो त्यावेळेस तुम्हाला तुमच्या याच्यावरती एक ओ टी पी जनरेट होतो, तुमच्या मोबाईल रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती किंवा रजिस्टर्ड मेल I डीवरती O T P generate होतो. तो तुम्ही सांगितल्यानंतर तुम्ही एंट्री करता येते. त्यानंतर ऑप्शन फॉर्म फिलिंग किंवा चॉईस फिलिंग आपल्याला ओपन होते. चॉईस फिलिंगमध्ये जे काही कॉलेजचे कोड आहेत ते कॉलेजचे कोडच्या बाबतीत सर्च केलं तर आपल्याला त्यानुसार इझी लेवलला आपल्याला जाता येऊ शकतं. कॉलेजच्या कोडमध्ये सर्वांना महत्त्वाचा टॉपिक असा असतो की ज्यावेळेस तुम्ही सर्व चॉईस फिलिंग केल्यानंतर, म्हणजे आपल्याला पहिल्यांदा सर्व प्रकारचे चॉईस फिलिंग ह्याच्यामध्ये करता येतात, B M S, B H M S, B U M S, government, private सर्व एकाच वेळेस करता येतात. त्याचबरोबर आय क्यूमध्ये ज्याला हे सगळं करून सुद्धा आय क्यूमध्ये नंबर लावायचे, म्हणजे समजा मॅनेजमेंट कोट्यामधून सुद्धा ऍडमिशन घ्यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा पाच हजार रुपये रजिस्ट्रेशन करून आत एंट्री करता येऊ शकते, परंतु चॉईस फिलिंगच्या अगोदर. ज्यावेळेस संपूर्ण लिस्ट होईल त्यावेळेस आपल्याला काय चेक करायचं बघा, ही याची एक पीडीएफ जनरेट व्हायला पाहिजे, ती पीडीएफ आपल्या व्हॉट्सअपवरती आपल्याला तयार करून ठेवायची. तर जर समजा आपल्याला एकदा तुम्ही ओ टी पी घेतला, ओपन केला आणि चॉईस फिलिंग दिली आणि आपली पीडीएफ जनरेट करून आपल्या मोबाईलवरती घेतल्यानंतर किंवा आपल्या व्हॉट्सअपवरती किंवा त्याची प्रिंट काढून घेतली आणि आपल्याला नंतर बदलायचे असेल, म्हणजे जे काही वेळ दिलेला आहे चॉईस फिलिंगचा वेळ, त्या वेळेमध्ये जर चेंज करायचं असेल तरी सुद्धा कितीही वेळा तुम्ही चेंज करू शकता. म्हणजे आता एकदा ओपन झालं म्हणजे पुन्हा काही करता येत नाही असा प्रकार काही होत नाही. परंतु ज्यावेळेस टोटल चॉईस फिलिंग दिल्यानंतर जर तुम्ही लॉक नाही केलं, प्रत्येक वेळेस लॉक करणं गरजेचं आहे. सेंट्रलला लॉक होत नाही आणि लॉकिंगचा पिरियड असतो आणि नाही लॉक केलं तरी चालू शकतं, पण इकडे मात्र महाराष्ट्र राज्यामध्ये लॉकिंग हे शंभर टक्के करावं लागतं, प्रत्येक वेळेस लॉकिंग करायचं. चॉईस लॉक केल्या तरच ते तुमचा विचार होतो, नाही तर तुमचा जो काही तुमचे चॉईसेस ते कॉम्प्युटरमध्ये जसेच राहतात, त्यामुळे लॉक करणे गरजेचं आहे. मग आता एकदा लॉक केल्यानंतर पुन्हा ओपन करून आपल्याला चेंज करता येतो का, तर खूप वेळा, कितीही वेळा करता येतो. प्रत्येक वेळी ओ टी पी जनरेट होईल आणि तुम्हाला तुमचे जे काही चॉईसेस आहेत ते वरखाली करता येऊ शकतात, वाढवू शकतात, कमी करू शकतात आणि नंतर लॉक करू शकता. म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हाला लॉक करायचं हे लक्षात ठेवायचं. आणि शेवटी लॉक नाही केलं तर तुमचा चॉईसेस तुमच्या कॉम्प्युटरमध्येच राहतील, तिकडे जाणार नाहीत, त्यामुळे तुमचा विचार होणार नाही. हा एक महत्त्वाचा टॉपिक.
खूप वेळा प्रश्न विचारला तो किंवा एकदा चेंज पुन्हा करता येऊ शकतो का, तर त्याला शंभर टक्के चेंज करता येऊ शकतो. आणि सीईटी सेलच्या या आता जे महाराष्ट्राच्या चॉईस फिलिंगमध्ये M B B S B D S असू द्या किंवा B M S B M S B H M S असू द्या, किती वेळा लॉक आपल्याला करता येऊ शकतात. आता बघा, त्यानंतर तुमच्या समोर एक पीडीएफ जनरेट होईल. त्या पीडीएफ मध्ये काय आहे बघा, एक तर पहिल्यांदा तुम्ही टाकलेले सिरियल नंबर एक दोन तीन असा आहे. त्यानंतर दुसऱ्या कॉलममध्ये काय आहे की जे कॉलेजचा चार अंकी कोड आहे तो आहे, म्हणजे जे कॉलेजचा कोड आहे तो आहे. आता तो कोड आहे तो ज्यावेळेस स्थापना होती कॉलेज त्या स्थापनेवरती अवलंबून असतं. ज्यांचं स्थापना अगोदरचे आहेत त्यांचा कोड कमी आहे. त्याच्यामध्ये एकूण तीन टॉपिक एक राहतात. एकूण चार अंकी जो कोड आहे त्याचा जो पहिला जो कोड आहे तो आपल्याला एक हा एक न सुरुवात असेल तर ते एमबीबीएस साठीचं कॉलेज आहे. दोन न सुरुवात असेल, एखादा कोड जर समजा दोन न सुरुवात होत असेल तर ते बीडीएस साठीचंच कॉलेज आहे. तीन न होत असेल तर ते बीएमएस साठीच आहे आणि चार न होत असेल तर आपल्याला ते बीएचएमएस साठीच आहे. पाच नसेल तर बीएमएस साठी आहे. बीएससी नर्सिंग सहा, फिजिओथेरपी सात, असं वेगवेगळ्या सुरुवातीचा अक्षर जे काही तुमचा कोड आहे त्या कोडचे सुरुवातीला एक असेल तर एमबीबीएस, दोन असेल तर बीडीएस आहे. म्हणजे आता जी चॉईस फिलिंग चालू आहे त्याला तीन असली पाहिजे सुरुवातीला. तीन म्हणजे तुमचं बीएमएसचं कॉलेज आहे. त्यानंतर दुसरा जो अंक आहे ना त्याच्यामध्ये एक दोन तीन असे आहे. त्याच्यामध्ये मराठवाडा, रेस्ट ऑफ महाराष्ट्र आणि विदर्भ याच्यासाठी एक दोन तीन अशा प्रकारचे कोड आहेत. त्यामुळं दुसऱ्यामध्ये चार असणारच नाही, बरोबर. त्यामुळं पहिल्यानंतर एक दोन तीन चार, आता बीएमएस साठी तुम्हाला तीन कोड सुरुवातीला असला पाहिजे. नंतरचा जो आहे तो रे रिजनसाठी आहे आणि त्यानंतर पुढचे दोन अंक आहेत म्हणजे चार अंकीमधलं जो दुसरे दोन अंक आहेत ते मात्र कॉलेजचा कोड आहे. त्या त्यानंतर तुमच्या समोर स्टेट कोटा असेल, एस आलं तर स्टेट कोटा आहे, एन आलं तर I Q Kota आहे, ज्याला आपण एन आर I म्हणून किंवा I Q Kota असं म्हटलं जातं. बऱ्याच वेळा ह्या सर्व गोष्टी बघत असल्यानंतर तिसऱ्या कॉलममध्ये जर तुम्ही बघायला गेला तर तुमचं कॉलेजचं नाव आहे पूर्ण आणि त्याच्या पुढे स्टेट आहे किंवा I I Q institution quota आहे हे आपल्याला त्याच्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारची पीडीएफ आपल्यासोबत असली पाहिजे. एकंदरीत चॉईस फिलिंगच्या नंतर लॉक किती वेळा करायला पाहिजे किंवा प्रत्येक वेळी लॉक केलंच पाहिजे. आज मात्र दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करता येऊ शकते. कदाचित ही मुदत वाढेल का? वाढू शकेल, परंतु जोपर्यंत वाढून येणार नाही तोपर्यंत आपण वाढणार नाही असंच म्हणत असतो. त्यामुळं जे काही कॉलेजेस टाकायचे ते तुम्ही किती वेळा टाकू शकता, बदलू शकता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंगमध्ये काय अडचण येत असेल तर असे विद्यार्थी आपल्याला फोन संपर्क करू शकतात आणि त्यांना चॉईस लिस्ट वगैरे किंवा या संदर्भातल्या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करूया. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा जो व्हिडिओ चॉईस फिलिंगच्या संदर्भातला आणि चॉईस लॉकिंगच्या संदर्भातले काही सर्व प्रश्न आहेत ते सांगण्याचा जो प्रयत्न केला तो आवडला तर व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.